नमस्कार. इंदू खूपच अस्वस्थ असते. ती अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज, काल रात्रीपासून गोपाळ घरात नाही आहे. त्याला मी विचारलं तू कुठे चाललास, तेव्हा तो मला बोलला इमर्जन्सी आहे. पण गोपाळच्या डोळ्यात मात्र वेगळंच काहीतरी दिसत होतं. तेव्हा अधोक्षज बोलतो, नको त्या गोष्टींचा विचार करू नकोस, मी तुला सांगतोय ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाहीच करत, आणि मला माहिती आहे आपण जर का दोघं एकत्र असू तर आपण नक्कीच या घरावरती येणारं संकट परतवून लावू. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इंदू तुझा एवढा विश्वास आहे ना माझ्यावरती, मग काळजी तर करूच नकोस. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकलाने अधोक्षज आणि इंदूचा फोटो हातात धरलेला असतो.
आणि ती
तिने त्या फोटोचे दोन तुकडे केलेले असतात. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. ती म्हणत असते, काही झालं ना तरीसुद्धा या दोघांना मी वेगळं करणारच. इंद्रायणी, तुला तर मी घरातून बाहेर काढू शकले नाही, पण आता तुझ्यापासून अधोक्षजला लांब करणार आणि तुला एकटं पाडणार. माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. हे ऐकताच पोपटराव म्हणतात, श्रीकला ज्या गोष्टी करशील त्या नीट जपून कर, कारण उगाचच गोष्टी वाढवू नकोस. श्रीकला तुला समजत नाही आहे, ती इंद्रायणी आहे, इंद्रायणी. तिच्या नवऱ्यावरती जर का कोणतं संकट आलं ना तर ती कोणालाही माफ करणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा तिला काय करायचं आहे ते करू द्या, पण मी मात्र आता शांत नाही बसणार. मी मात्र आता एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. सगळ्यांनी मला हलक्यात. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, श्रीकला चुकतेस तू, एवढी घाई करू नको श्रीकला. श्रीकला तुझं वागणं खूपच चुकीचं आहे असं नाही का वाटत तुला?
तेव्हा लगेच
श्रीकला म्हणते, ही श्रीकला जे काही करते ना ते योग्यच करते, आणि कुणाला काही वाटू दे तरीसुद्धा मला एका गोष्टीची खात्री आहे की माझं काहीच चुकलेलं नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अधोक्षज आणि इंदू गाव फिरायला जायला निघालेले असतात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही आणि घराकडे लक्ष द्यायला आम्ही आहोत, तुम्ही मस्त फिरून या. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्हाला तर माहिती आहे ना, मी जरी शरीराने बाहेर असले तरीसुद्धा माझं मन मात्र माझ्या घरातच गुंतलेलं असेल. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी घरची काळजी करायची गरज नाही, इंद्रायणी फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास ठेव, बाकी कोणत्याच गोष्टीवरती विश्वास ठेवू नकोस. तेवढ्यात मात्र तिथे पोलीस आलेले असतात. इन्स्पेक्टर साहेबांना बघून व्यंकू महाराज आणि मोठ्या बाई म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अधोक्षज दिग्रसकर. तेव्हा अधोक्षज बोलतो, मीच अधोक्षज दिग्रसकर.
तेवढ्यात मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, अधोक्षज दिग्रसकर तुम्हाला खुनाच्या आरोपाखाली अरेस्ट करण्यात येत आहे आणि अधोक्षजच्या हातात बेड्या ठोकल्या जातात. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इंदूला बसतो. इंदू लगेच मोठ्याने बोलते, तुम्ही काय करताय, तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा इंद्रायणीताई, उगाचच पोलिसांच्या कोणत्याही कारवाईमध्ये तुम्ही ढवळाढवळ नाही केली तर बरं होईल. इंद्रायणीताई प्लीज तुम्ही जरा शांत राहाल का? तेव्हा लगेच इंदू बोलते, पण तुम्ही असं कसं काय करू शकता? तुम्हाला असं वा असं करण्याचा काहीच अधिकार नाही, तुमच्याकडे काही पुरावे आहेत आणि कुणाचा खून झालाय, कुणाच्या खुनाच्या आरोपाखाली तुम्हाला अरेस्ट करायची आहे. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, अहो मी कुणाचा खून केलाय मला सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, गोपाळ दिग्रसकर यांची बॉडी हॉस्पिटलच्या बाहेर भेटलेली आहे. हे ऐकल्यानंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. व्यंकू महाराज तर अचानक खालीच बसतात, पूर्णपणे ते कोसळलेले असतात. इंद्रायणीताई, शकुंतला काकूंनी तर हंबरडाच फोडलेला असतो. मोठ्या बाईंना तर धक्काच बसलेला असतो. इंदू बोलते, काय गोपाळची बॉडी? अहो तुम्ही काय बोलताय, तुम्हाला कळतंय का? काल रात्री तर गोपाळ आमच्या समोरून इथून बाहेर पडला. अहो मी स्वतः त्याला विचारलं होतं तेव्हा तो अगदी व्यवस्थित होता. मग मग त्याची बॉडी अशी अचानक कशी काय सापडली? इन्स्पेक्टर साहेब तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकर, गोपाळ दिग्रसकर यांची बॉडी सापडली आहे आणि ती हॉस्पिटलच्या बाहेर आहे. हे ऐकल्यानंतर इंदूला मात्र धक्का बसतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, अहो तुम्ही काय बोलताय, तुम्हाला तर समजतच नाही आणि तुम्ही गोपाळच्या खुनाच्या ह्याच्यामध्ये अधोक्षजला माझ्या अरेस्ट करताय. अहो त्या दोन भावांमध्ये किती प्रेम होतं आणि तुम्ही मात्र असं कसं काय वागू शकता? तेव्हा लगेच मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब बोलतात, गोपाळ यांच्या बॉडीजवळ अधोक्षज यांचं घड्याळ सापडलंय. तेव्हा मात्र अधोक्षज स्वतःच्या हातातील घड्याळ बघतो तर हातात घड्याळच नसतं. तेवढ्या तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला बोलते, काय झालं इंद्रायणीताई, अधोक्षज दादा तुम्ही गेला नाहीत का? आणि इन्स्पेक्टर साहेब तुम्ही का इथे आलात? तेवढ्यात श्रीकलाचं लक्ष अधोक्षजच्या हातातील बेड्यांवरती जातं. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, काय आहे हे सर्व?
तेव्हा लगेच
इंदू बोलते, श्रीकला गोपाळची बॉडी सापडले. तेव्हा मात्र श्रीकला मोठ्याने बोलते, इंद्रायणीताई तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला तरी समजतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला स्वतःला सावर, गोपाळची बॉडी सापडले श्रीकला.
तेव्हा श्रीकला बोलते, तुम्ही काय बोलताय, प्लीज प्लीज बाबा असं काही बोलू नका, माझा गोपाळ मला सोडून जाऊच शकत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला गोपाळच्या खुनाच्या बाबतीतच अधोक्षजला अरेस्ट करतायत पोलीस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, श्रीकला मी खरंच सांगतो, मी गोपाळदादाच्या बाबतीत काहीच केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा माझा तुमच्यावरती विश्वास आहे, पण हे सर्व कसं काय झालं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, ते काही नाही, आता मात्र शांत बसून चालणार नाही, काय करायचं तेच समजत नाहीये. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अधोक्षज बोलतो, इन्स्पेक्टर साहेब मी सांगतोय ना, मी काहीच केलं नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, या सर्व गोष्टी सर्व गोष्टी सोडून द्या, आधी माझा गोपाळ माझ्या आयुष्यातून कायमचा निघून गेलाय या गोष्टीचा विचार करा. अरे तुमचं काय चाललंय ते कळतंय का तुम्हाला? तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, हे सर्व सोडा, आता नको त्या गोष्टींचा विचारच करू नका, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला इकडे इंदू इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा आणि मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला नको, प्लीज इन्स्पेक्टर साहेब प्लीज समजून घ्या. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब बोलतात, मला काहीही समजून घ्यायचं नाही, आम्हाला जे पुरावे भेटले त्या पुराव्यानुसार आम्हाला यांना अरेस्ट करावीच लागेल आणि प्लीज प्लीज या सर्व गोष्टी थांबवल्या तर बरं होईल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंद्रायणी हा सर्व श्रीकलाचाच डाव आहे, पण आता काय करायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, मला तर समजतच नाही काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता हा विषय वाढवायचा नाही आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड होते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी इंदू बोलते, सगळं संपलंय, आता काय करावं तेच कळत नाहीये, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता काही झालं तरी अधोक्षजला तर सोडवला पाहिजे. आणि तेवढ्या सगळेजण हॉस्पिटलच्या जवळ गेलेले असतात आणि तेव्हा मात्र सगळेजण हॉस्पिटलच्या जवळ गेल्यानंतर गोपाला तिथे निश्चित पडलेलं बघून सगळेजण मोठमोठ्याने रडायलाच लागतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, व्यंकट भाऊजी स्वतःला सावरा, कारण आता गोपाळचा खून नक्की कुणी केला हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे की आपण रडत बसलं पाहिजे. तेव्हा लगेच व्यंक व्यंकू महाराज बोलतात, वहिनी मला तर समजतच नाही, हा कोणता प्रसंग आला आपल्यासमोर. शकुंतलाबाई गोपाळच्या चेहऱ्याला हात लावत म्हणतात, गोपाळ उठ, उठ गोपाळ, असं नको वागू. गोपाळ मात्र काहीच बोलत नसतो. आता मात्र व्य शकुंतलाबाई खूपच रडकुंडीला आलेले असतात. शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, बस झालं आता, आता हा विषय नाही वाढवला तर बरं होईल आणि हे सर्व संपलं तर आता बरंच होईल. तेवढ्यात मात्र इंदू शकुंतलाबाईंजवळ येते आणि शकुंतलाबाईंना बोलते, तुम्ही नका काळजी करू, सगळं व्यवस्थित होईल, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई बोलतात, मला समजतच नाही हे सर्व असं कसं काय घडतंय, कळतच नाहीये मला. मला तर आता या सर्व गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे, नाहीतर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्याच वेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकू अगं नको नको रडूस, तुझ्या रडण्याने गोपाळ काही आता उठणार नाहीये. शकू तुला का समजत नाहीये, आता उगाचच या गोष्टीचा विचार करू नकोस. शकू फक्त आता स्वतःला सावर, कारण तुझ्याकडे दुसरा पर्यायच नाही. गोपाळ आता परत आपल्या आयुष्यात कधीच येणार नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हे सर्व ज्यांनी कुणी केलं त्याला मात्र मी सोडणार नाही आणि काही झालं तरी सुद्धा आता मी त्या खुन्याला शिक्षाही करणारच. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, म्हणजे शकू तुझं काय म्हणणं आहे, हे सर्व माझ्या अधोक्षजने केलं असं म्हणणं आहे का? तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, नाही, असं माझं म्हणणंच नाहीये, मी अधोक्षजवरती संशय घेतच नाही. प्लीज प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, तुम्ही असा विचार का करताय आणि प्लीज तुम्ही असा विचार करूच नका. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले मला सगळं काही समजतंय, तुझं काय चाललंय ते. शकुंतले मला समजत नाही अशातला भाग नाहीये, मला तर कळतच नाहीये की तू अशी का वागतेस. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई तुम्हाला नाही समजणार, तुमचा मुलगा जिवंत आहे हो, पण माझा मुलगा मात्र कायमचा मला सोडून निघून गेलाय, ह्याचा तरी विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई असं म्हणतात, मोठ्या बाई म्हणतात, शकू अगं काय बोलतेस तू, तुला कळतंय का? शकू अगं अधोक्षज तुझा सुद्धा मुलगाच आहे ना, तू त्याला मुलगाच मानतेस ना. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, पुरे, मला या गोष्टींचा आता विचार करायचाच नाही आणि प्लीज मला आता या गोष्टींबाबतीत काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे समाप्त झाला तर बरं होईल. तेव्हा मात्र त्यांची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, तुम्ही दोघींनी जरा गप्प बसाल, काय चाललंय तुमचं? अरे नको त्या गोष्टी का वाढवताय? प्लीज प्लीज या गोष्टींचा विचारसुद्धा करू नका.
आणि जर का या गोष्टींचा विचार नाही केलात ना तर बरंच होईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडचिड करत असतात. तेवढ्यात मात्र मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, शकू चल घरात. तेवढ्यात अधोक्षज शकुंतलाबाईंजवळ जातो आणि म्हणतो, काकी मी काहीच केलेलं नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, अधोक्षज माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचा नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, कारण उगाचच मला या गोष्टींबाबतीत काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात. तर इकडे श्रीकला खूपच हसत असते आणि म्हणत असते, गेला एकदाचा गोपाळ कायमचा गेला आणि मला तर तेच पाहिजे होतं. गोपाळ आमच्या आयुष्यात कधीच मला नको होता. आता तर गोपाळला कायमचं संपवलंय, आता एकेकाला करून मी कायमचं संपवणार आणि कायमचं एकेकाला ढगात पाठवणार. तेवढ्यात मात्र इंदू मोठ्याने बोलते, वा श्रीकला वा, मला माहिती होतं गोपाळच्या मर मरणामागे सुद्धा तुझाच हात आहे आणि खरं सांगायचं तर याला तूच जबाबदार आहेस आणि आता मात्र मी तुला सोडणार नाही, आता मात्र मी तुला शिक्षाही करणारच. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते, ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी तू कितीही प्रयत्न कर, काही कर, तरीसुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही, हा विषय मला वाढवायचा नाहीये. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पुरे आता हा विषय इथल्या इथे बंद करा. त्यावेळेला लगेच इंद्रायणी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकू महाराज, तुमचा हिच्यावरती विश्वास आहे ना, पण हाच विश्वास आज तुमच्या लेकाला कायमचं तुमच्यापासून दूर केलंय, कळतंय का? तुम्ही जर का वेळेवरती माझ्यावरती विश्वास ठेवला असतात ना तर ही वेळच आली नसती व्यंकू महाराज. तुम्ही स्वतःच्या हाताने तुमच्या लेकाचा जीव घेतलाय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंद्रायणी शांत हो. तेव्हा लगेच इंदू बोलते, कशी शांत होऊ? व्यंकू महाराज काय करतायत हे त्यांचं त्यांना पण कळत नाहीये, पण त्यांचं त्यांना गोष्टी समजल्या पाहिजेत. व्यंकू महाराज समजून घ्या तुम्ही किती चुकीचं वागताय ते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, पुरे झालं, आता मला या विषयावरती काही एक बोलायचं नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.